सगळ्यात पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात येणाऱ्या सगळ्या सेवेकऱ्यांना, म्हणजे बिदालमधील असतील, बिदालच्या सगळ्या शिवारातील असतील किंवा दहिवडी, गोंदवले, पिंगळी, गोंदवले खुर्द, नातेपुते, अजून पळशी, इथून जेवढे जेवढे सेवेकरी आपल्या ह्या सेवा केंद्रामध्ये बिदालमध्ये येतात त्या सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या लाख लाख स्वामीमय शुभेच्छा.
तर आज आपण बिदालमध्ये श्री स्वामी समर्थ केंद्र या ठिकाणी आलो आहोत. तर आज गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी केंद्रामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांनी खूप असा उत्सव सोहळा साजरी केला आहे. तर जाणून घेऊयात आपण भक्तांकडून त्यांच्या काही भूमिका. तर मला तुम्ही सांगा, तुम्ही गुरुपौर्णिमा दरवर्षी साजरी करता, तर यावर्षी तुम्ही कशा पद्धतीने साजरी केली?
आम्ही दरवर्षीच गुरुपौर्णिमा साजरी करतो. सालाबादप्रमाणे यावर्षीही आमच्या केंद्रामध्ये सकाळची 8ची भूपाळी आरती झाली. त्याच्यानंतर महाराजांचा महाअभिषेक झाला. त्यानंतर 10:30ची महानैवेद्य आरती झाली. त्यानंतर सारामृतचं जे महाराजांचं जीवनचरित्र आहे ते हवनयुक्त सेवा त्याची झाली आणि स्वामी समर्थ महाराजांच्या जपाची पण हवनयुक्त सेवा झाली. आणि आता संध्याकाळी 5:30 वाजता औदुंबर प्रदक्षिणा आहे आणि संध्याकाळी 6 वाजताची आरती, महानैवेद्य आरती करून मग ह्या कार्यक्रमाची आम्ही सांगता करतो. आणि या कार्यक्रमामध्ये किंवा ह्या केंद्रामध्ये जास्तीत जास्त महिलांचा सहभाग असतो. जास्तीत जास्त ज्या महिला घरातून अगदीच बाहेर पडत नव्हत्या त्यासुद्धा महिला घरातून बाहेर पडू लागल्या आणि या केंद्रामध्ये येऊ लागल्या आणि सेवा करून त्या त्या सेवेचं फळ त्या घेत आहेत आणि अनुभव पण सांगतायत.
असा कोणता अनुभव तुम्ही सांगू शकता आम्हाला की जेणेकरून स्वामींचं तुम्हाला प्रकट दिन झालं?
स्वामींचा अनुभव तसे भरपूर आहेत सांगण्यासारखे, पण एक अनुभव फार महत्त्वाचा आणि मोठा आहे. तो आपल्या गावातल्या सगळ्या सेवेकऱ्यांना माहिती आहे, सगळ्या म्हणजे गावातील प्रत्येक लोकांना माहिती आहे. आमच्यातले जे सेवेकरी होते त्यांचं <laughs> थोडे दिवस लग्न होत नव्हतं, पण आपल्या ह्या सेवेमुळं त्यांचं लग्न झालं आणि आता त्यांचा सुखाचा संसार चालला आहे आणि खूप चांगला त्यांचा पण अनुभव आहे. ते पण सेवेला येतात, त्यांनी पण त्या म्हणजे सेवा ज्या ज्या आपण सांगतो त्या सेवा ते रुजू करतात आणि सगळे सेवेकरी सेवा करतात. आणि आपल्या मार्गातर्फे बालसंस्कार केंद्र पण चालू आहे, गर्भसंस्कार केंद्र चालू आहे. बालसंस्कार केंद्रामध्ये सुद्धा भरपूर मुलं सहभागी होतात आणि त्यांना पण त्याचे म्हणजे बेनिफिट मिळतात त्यांच्या आईवडिलांना, की त्यांचे ती मुलं जी आहेत ती त्यांच्या आईवडिलांचे रोजच्या रोज पायपूजन करणे, सॉरी पाया पडणे आणि त्यांचा आदर राखणे, थोरा मोठ्यांचा सगळ्यांचा आदर करणे ही मुलं ती करतात. कारण आत्ताच्या पिढीला ती गरज आहे खरी. कारण आताची मुलं मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये आणि इतर सगळ्या गोष्टीमध्ये गुंतलेली असतात, परंतु आपल्या मार्गामध्ये बालसंस्कार केंद्रात जी मुलं येतात ती आज्ञाधारकच होतात. त्यामुळं आपलं हे केंद्र जे आहे ते जणू काही आपल्या सगळ्यांसाठी चांगली मोठी पर्वणीच आहे, चांगली सुवर्ण संधी आहे बालसंस्कार म्हणजे मुलांसाठी सुद्धा आणि सगळ्या सेवेकरींसाठी सुद्धा.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही आपल्या समाजाला किंवा तरुण पिढीला काय संदेश देऊ शकता?
आता आपण या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण ह्या आपल्या समाजाला किंवा तरुण पिढीला सगळ्यात जास्तीत जास्त जर तुम्ही ह्या केंद्रामध्ये आला आणि महाराजांची सेवा तुम्ही रुजू केली, जे काय आपण इथं सेवा सांगतो ती, तर चांगल्या प्रकारे व्यसनापासून मुक्त होतील. दुसरी गोष्ट, त्यांना म्हणजे जे काही यश पाहिजे असतं, कुणाला नोकरी पाहिजे असते, कुणाचं लग्न व्हायचं असतं किंवा कुणाला काही अडचणी असतात, त्या सगळ्यातून मुक्त होण्यासाठी जर एकमेव उपाय असेल तर ह्या केंद्रामध्ये येणे आणि केंद्रामध्ये आल्यानंतर आपण इथं जे काही सेवेकरी सेवा सांगतात त्या सेवा करणे आणि त्या महाराजांच्या चरणी रुजू करणे, त्यातून त्यांना नक्कीच अनुभव चांगला येतो आणि त्यांचं खरोखर जीवन आनंदमय होतं. हा संदेश मी देऊ शकते.